नंदुरबार येथे धक्कादायक घटना घडली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आल्याचं पाहायला मिळत आहे. मुसळधार याच पावसामध्ये आपल्या पत्नी आणि सहा वर्षीय बालकासोबत मनोज नावाचा व्यक्ती दुचाकीवरून घरी चालला होता. फरशी पुलावरून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. त्यामुळे मनोज भिल नावाच्या व्यक्तीचा त्याच्या दुचाकीवरील ताबा सुटला. त्यामुळे पत्नी खाली पडली. पत्नीच्या हातात असलेलं सहा महिन्याचं बाळ मात्र नाल्याच्या पाण्यामध्ये वाहून गेलं. या दोघांनी पती पत्नीनी चिमुकल्याला शोधण्याचा बराच वेळ प्रयत्न केला, मात्र ते निष्फळ ठरलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नाल्यालगत असलेल्या एका काटेरी झुडपामध्ये हे बालक मृतावस्थेत सापडलं. त्यामुळे मनोज आणि त्याच्या पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नाल्यांना पूर आल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.